व्यासपीठावर उपस्थित सन्माननीय श्री संदेशजी सावंत, श्री रवींद्र जठार आणि सर्व मान्यवर. मुलांनो, दोन मिनिटं फक्त इकडे लक्ष द्या आता. कंटाळलात काय? अरे हो म्हणून सांगा बिनधास्त, काही टेन्शन नका घेऊ. हा, काही काळजी करू नका. खेळायला आलात ना? फक्त खेळायला आलात की जिंकायला आलात? हा, जिंकायला आलात ना, जिंकलंच पाहिजे. बघा, स्पर्धा आहे, स्पर्धेत कोणतरी जिंकेल, कोणतरी हरेल, बरोबर आहे. पण ही काही स्पर्धा शेवटची नाही ना. हा, आयुष्यात आहे ना असंच आहे कुठेही. म्हणजे आता थोडक्यात आता वेळ कमी आहे म्हणून थोडंच फक्त तुमच्याशी बोलतो. आयुष्यात कधी पुढच्या कुठल्या एक्झाम असतील किंवा शैक्षणिक काही असेल, आपल्या जेव्हा शाळेच्या परीक्षा असतात, काही झालं, मार्क कमी पडले, नापास झालात, काही टेन्शन घेऊ नका. आपल्याला पुन्हा चान्स भेटणार आहे. लक्षात आलं ना? पुन्हा त्या जिद्दीने उभं राहायचं आहे, बरोबर ना? आणि सगळ्यांनी उभं राहूया. लक्षात आलं का? आज सगळे तुम्हाला खूप उशीर झालाय, मला मान्य आहे, मी पण उशिरा आलो. सा-, साहेबांना खूप त्यांचं पण काम आहे सर्वांचं. आपण नक्-, नक्कीच नंतर कधीतरी गप्पा मारण्यासाठी भेटूया, बोलूया. तुमच्या संपूर्ण या क्रीडा स्पर्धेला माझ्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्या विजेत्यांना पण शुभेच्छा, जे हरणार आहेत त्यांना जास्त शुभेच्छा, कारण पुन्हा पुढच्या वेळी जास्त करून पुन्हा तयारी करून या. यासाठी तुमच्या सगळ्या ना-, नाना शेट्टी असतील यांनी खूप मेहनत घेतली या कार्यक्रमासाठी, त्यांच्या आग्रहास्तव इथे आलो. खूप खूप त्यांनाही धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद. Thank you.